म्हणून म्हणत होते शाळा शिक, शाळा शिकला असतं तर कळलं असतं. निदान तुला गाडीचे नाव तर वाचता आले असते. ए बाबा चैतन्य, विचार कोणाला तरी विठ्ठल नगरला कसं जायचं तर.
हाव ना, विचारतो ना. दादा, विठ्ठल नगरला जायचंय, कसं जायचं?
अच्छा, विठ्ठल नगरला जायचंय का? बसा ना, मी सोडतो तुम्हाला विठ्ठल नगरला.
अरे चेतन, आपली शेजारची बाई सांगत होती शहरातल्या रिक्षावाल्यापासून सांभाळून, कारण नवीन माणसं दिसल्यावर रिक्षावाले फसवतात म्हणे.
हो नाही, मी पण लयदा ऐकले असं. नाही दादा, नगर आम्ही आमचं जातोय. तुम्ही फक्त एवढं सांगा विठ्ठल नगरला कसं जायचं आणि बस कुठून भेटेल?
अहो, इथून विठ्ठल नगर सात किलोमीटर लांब आहे आणि तिकडे जायला बस पण नाहीये. बसा, मी सोडतो.
बघ विचारून किती पैसे म्हणते ते.
दादा, किती पैसे होणार?
हो, द्या तुम्हाला जेवढे द्यायचे तेवढे.
हा, तिकडे गेला तुम्ही बोलणार एवढे द्या आणि तेवढे द्या. त्यापेक्षा आता सांगा किती घेणार, काय घेणार, नाही तर आम्ही आमचं जातो.
मावशी, एवढं नका टेन्शन घेऊ, नाही घेणार तुमच्याकडून जास्त पैसे.
आई, ते बोलले ना तेवढे द्यायचे तेवढे द्या. चल बसू.
अरे तिकडे गेला जास्त पैसे मागितले मग?
आई, मी देतो बरोबर, चल बस.
बाई, रिक्षात बसले तर खरं, हा रिक्षावाला तिकडे गेल्यावर जास्त पैसे तर नाही घेणार ना? मला तर लय भीती वाटायली बाई.
आई, कसला विचार करायलीस?
मग दादा, गाव कुठला तुमचं?
परभणी हो दादा.
बर बर बर. हा दादा, आलं विठ्ठल नगर.
खरं सांगू दादा, रिक्षात बसल्यापासून तिथून इथपर्यंत येईपर्यंत मी एकच मनात विचार करत होते की तुम्ही आम्हाला फसवणार का नाही फसवणार. आमच्या बाजूवाले बाईने सांगितलं होतं आम्हाला शहरातले रिक्षावाले फसवते म्हणून, पण भाऊ तुम्ही इमानदार निघल्या, आम्हाला व्यवस्थित आमच्या पत्त्यावर आणून सोडलं.
अहो मावशी, एखादाच रिक्षावाला वाईट असतो, बाकी सगळे रिक्षावाले प्रामाणिकपणाने धंदा करून आपलं घर चालवत असतात.
हा दादा, आज साक्षात बघितलं, रिक्षावाले खूप चांगले असतात. आणि हा, गावाकडे गेल्यावरती बाजूवाले नक्की सांगितला, सगळेच रिक्षावाले वाईट नसतात, काही अजूनही माणुसकी जपतात.
हो मावशी, सगळेच रिक्षावाले वाईट नसतात.